सर्व पत्रकार मित्रांचं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो. आमचे नेते राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री आदरणीय चंद्रकांतदादा, त्यांच्या समवेत व्यासपीठावरती आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते, महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या संदर्भात पुणे शहर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज या ठिकाणी मीडिया सेंटरचं उद्घाटन झालं आणि पुढच्या काळामध्ये या मीडिया सेंटरच्या माध्यमातून एकूणच पुढचे 15 दिवस पक्षाचं सर्व प्रसारमाध्यमाचं सर्व प्रकारच्या मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, त्या संदर्भात भारतीय जनता पार्टी म्हणून आमची भूमिका निवडणुकीच्या संदर्भात या ठिकाणी सर्वांसाठी मांडली जाईल. या महानगरपालिकेच्या निवडणुकीला पुणे म्हणून भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही या ठिकाणी सामोरे जातोय. भारतीय जनता पार्टी, RPI आणि शिवसेना ही आमची युती आहे. त्यामध्ये RPI आणि भारतीय जनता पार्टीची आमची युती सर्व जागा जे काय वाटप होतं ते सर्व संमतीनं पूर्ण झालं. शिवसेनेच्या संदर्भात काही AB form त्यांनीही जादा दिलेत, काही आमच्याकडनंही जादा दिले गेले आहेत, परंतु अजूनही युती व्हावी याच भूमिकेमध्ये आम्ही सुद्धा आहोत. त्यामुळे युती राहावी याचे प्रयत्न आमच्या सर्व नेत्यांच्या माध्यमातून माननीय देवेंद्रजी असतील, शिंदे साहेब असतील, यांच्यातील चर्चेतनं ही युती राहावी अशा पद्धतीची आम्हाही सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि ती भूमिका आहे. त्यामुळे युती टिकेल या पद्धतीने यासाठी आमचे सगळ्यांचे प्रयत्न सुरू आहेत. एकूणच महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही ज्यांना उमेदवारी दिली त्याच्यामध्ये एक अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण जो मी ज्याचा उल्लेख या ठिकाणी करेन की एकूण उमेदवारांची संख्या पाहता 92 महिलांना आम्ही उमेदवारी दिली आहे.
म्हणजे महिलांच्या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीची जी भूमिका आहे की महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या निवडणुकीमध्ये चांगलं प्रतिनिधित्व कसं देता येईल. खरं तर 50% आरक्षण असल्यानंतर एकूण 83 महिलांना उमेदवारी देणं किंवा तिकीट देणं अपेक्षित असताना आमच्याकडे जवळपास 92 महिलांना या यादीमध्ये आपण पाहिलं असेल की आम्ही उमेदवारी दिली आहे आणि त्यामुळे एक चांगला प्रयत्न, चांगला निर्णय पक्षानं केला. मागील 5 वर्ष भारतीय जनता पार्टी या पुणे शहरामध्ये सत्ताधारी म्हणून आम्ही काम केलं. देशाचं नेतृत्व माननीय मोदीजी करतात, राज्याचं नेतृत्व देवेंद्रजी करतात आणि या डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून मागच्या जवळपास 10-11 वर्षाच्या काळामध्ये पुण्यासाठी खूप काही गोष्टी, खूप काही उपलब्धी या ठिकाणी आपल्याला समोर दिसत आहेत. आणि मग केंद्र सरकार, राज्य सरकार आणि महानगरपालिकेतली 5 वर्ष हे सगळं पाहता प्रत्येक निवडणुकीमध्ये पुणेकरांनी आमच्यावरती विश्वास व्यक्त केला. या प्रत्येक निवडणुकीमध्ये पुणेकर आमच्या सोबत उभे राहिले आणि मला सांगायला निश्चितपणे समाधान वाटतं की या ट्रिपल इंजिन सरकारच्या माध्यमातून पुणेकरांचा विश्वास सार्थ ठरवण्याचं काम आम्ही नक्की केलंय. पुण्याच्या मेट्रोचा विस्तार असेल, पुण्याच्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेमध्ये अधिक प्रमाणामध्ये ई बसेसचं रस्त्यावरती आणण्याचा प्रयत्न असेल, नदी पुनर्जीवन, नदी सुधार प्रकल्पासारखे मोठे महत्त्वाकांक्षी प्रकल्पांना सुरुवात झाली असेल, 24/7च्या पाणी पुरवठा योजनेला जवळपास 80-85% काम त्याचं आता पूर्णत्वाकडे झालं. या शहरात जनरेट होणारा जवळपास 2600 मेट्रिक टन कचरा त्याच्यावरती 100% प्रक्रिया करणारं पुणे शहर झालं. या पुणे शहराला वैद्यकीय महाविद्यालय मिळालं. या पुणे शहरातून पुणे ते लोणावळा थर्ड अँड फोर्थ लेनच्या रेल्वेच्या मार्गाला मंजुरी मिळाली. पुण्याला IMAचं एक मुंबई IMAचं उपकेंद्र म्हणून मान्यता मिळाली. CRCSचं एक भारतातलं दुसरं कार्यालय पुण्यामध्ये आता होतंय. अशा अनेक प्रकारच्या कोविडच्या काळामध्ये 2 नवीन हॉस्पिटल्स पुण्याच्या महानगरपालिकेच्या माध्यमातून उभी केली गेली. कोविडच्या काळामध्ये खूप चांगल्या प्रकारे पुणे महानगरपालिकेच्या प्रशासनाला सोबत घेऊन आम्ही काम केलं. त्यामुळे एकूणच राज्य सरकारच्या माध्यमातून असेल, केंद्र सरकारच्या माध्यमातून असेल, चांदणी चौकासारखा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आता पूर्णत्वाला आला, तो चालू झाला. पुण्याच्या पश्चिम प्रवेशद्वाराला असलेला एकूण वाहतुकीचा प्रश्न सुटला. त्यामुळे सगळे प्रश्न 100% सुटलेत असं आम्ही म्हणणार नाही, परंतु ज्या ज्या पद्धतीनं, ज्या ज्या ठिकाणी, ज्या ज्या स्तरावरती पुणेकरांनी आम्हाला काम करायची संधी दिली तिथे आम्ही प्रामाणिकपणे पुण्याच्या पुढच्या 25-50 वर्षाचा विचार करून चांगलं काम करायचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे केला आहे. आणि म्हणून पुणेकर पुन्हा एकदा आम्हाला विश्वास आहे की या कामाच्या जोरावरती शेवटी पुणेकर हे विचारी आणि पुणेकर हे नेहमी कामाला साथ देतात, विचाराला साथ देतात. आणि आपण पाहिलं असेल की स्थानिक पातळीपासून देशपातळीवरती म्हणजे मोदीजींच्या माध्यमातून सुद्धा आपण पाहिलं की जागतिक स्तरावरती आपण आता चौथ्या अर्थव्यवस्थेवरती आलो. या देशातील 25 कोटी जनता दारिद्र्य रेषेच्या वरती आली. देशातील केंद्र सरकारच्या माध्यमातून अनेक योजना गरिबांसाठी आल्या. महिला असतील, कामगार असेल, युवक असेल, या माध्यमातून आपण जर पाहिलं तर अशा असंख्य योजनेच्या माध्यमातून आज देशातील 50% पेक्षा अधिक लोकसंख्या अशी की ती मोदीजींच्या कुठल्या ना कुठल्या तरी योजनेचा आज लाभार्थी आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की राज्य सरकार माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखालचं, मोदीजींच्या नेतृत्वातलं केंद्राचं सरकार आणि पुणे महानगरपालिकेमध्ये 5 वर्ष म्हणून जे काही पुणेकरांनी आम्हाला काम करायची संधी दिली, अशा अनेक कामातून आम्ही म्हणत नाही 100% काम झालं, पण आमच्याकडनं जी जी संधी दिली ती ती संधीतनं या पुण्याचा विकास होणं, पुण्याला एक वेगळ्या दिशेनं विकासाच्या दिशेनं घेऊन जाणं, पुणे हे एक IT hub आहे, पुणे हे एक सांस्कृतिक राजधानी, विद्येचं माहेरघर म्हणून पुणे हे देशातील सर्वोत्तम शहर बनवण्याच्या दृष्टिकोनातनं जे जे आम्हाला प्रामाणिक प्रयत्न करता आले ते आम्ही मागच्या 5 आणि महापालिका 5 आणि राज्य सरकार केंद्र सरकार म्हणून 11 वर्षाच्या काळामध्ये या पुण्यासाठी खूप काही करायचा प्रयत्न आम्ही प्रामाणिकपणे केला. आणि म्हणून आम्हाला विश्वास आहे की येत्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे पुणेकर पुन्हा एकदा कामाला मत देतील, पुणेकर हे विश्वासाला मत देतील, पुणेकर हे पुण्याच्या भविष्याला मत देतील. आणि म्हणूनच भारतीय जनता पार्टी म्हणून आम्हाला विश्वास आहे की पूर्ण ताकदीनं आम्ही निवडणूक जी लढतोय, पुणेकर आमच्या सोबत राहतील आणि पुन्हा एकदा पुण्याचा महापौर हा भारतीय जनता पार्टीचा होईल हा विश्वास आम्हाला वाटतो.
अण्णा, तुम्ही आता म्हटलात की 92 महिलांना आम्ही उमेदवारी दिली, पण एक महिला अशी आहे जिचा उमेदवारी अर्ज तुम्ही काढला, पूजा मोरे म्हणून आहेत त्या. आता रडत रडत आल्या होत्या. ऐनवेळी असं काय झालंय की तुम्हाला त्यांना उमेदवारी अर्ज मागे घ्यावं म्हणून सांगावं लागलं?
नाही, असं बघा, पुण्यामध्ये 2-3 ठिकाणी असं झालं. दुसरं उदाहरण तुम्हाला देईन, आमच्या सम्राट थोरात त्यांच्या मिसेसला तिकीट दिल्यामुळे आम्हाला राजेंद्र काकडेचा फॉर्म मागे घ्यावा लागला. असे अनेक ठिकाणी निर्णय झाले की ज्या ठिकाणी शेवटी पक्षाचा निर्णय जो असतो तो सामूहिक निर्णय होतो आणि त्यावेळेला असं वाटतं की आपल्याला एखादा उमेदवाराला थांबवायचं, दुसऱ्याला तिकीट द्यायचं आणि म्हणून आपण त्या ठिकाणी नवीन उमेदवार पक्षाचा पुरस्कृत देतो.
अण्णा, पुण्यात एकूण भाजपने एकूण किती एबी फॉर्म दिलेले आहेत आणि जर युती झाली तर किती माघारी घ्यावे लागतील?
नाही, आता आम्ही जवळपास सर्व ठिकाणी, कारण तुम्हाला सांगतो की 105 नगरसेवक आमचे ऑलरेडी होते आणि आम्ही पहिल्या दिवसापासून सांगत होतो की आम्ही युती करणार आहोत, परंतु शिवसेनेतल्या काही लोकांनी एक नगरसेवकाच्या जीवावरती सांगायला लागले की आम्ही सगळे जागा लढवणार आहे.
तरी सुद्धा आम्ही सांगत होतो की आम्ही 105 जागा असताना सुद्धा युतीत लढणार आहोत. RPI असेल, शिवसेना असेल, हे आमचे युतीतील सहकारी आहेत. त्यामुळे अजूनही आमचे दादा इथं आहेत, दादा उदयजी सामंत, देवेंद्रजी आणि त्याच्यानंतर शिंदे साहेब, या स्तरावरती चर्चा, नीलमताई असतील, या स्तरावरती चर्चा आजही चालू आहे. त्यामुळे युती टिकावी याच भूमिकेत आम्ही आज पण आहोत.
ते आता उदय सामंत अजितदादांशी चर्चा करताय आणि तुमची सोबत तुम्ही सांगितलं सगळे एबी फॉर्म दिले, मग युती तुटली, पोपट मेला जाहीर का करत नाही?
आता ते अजितदादांबरोबर काय चर्चा करतात मला माहीत नाही. आमची आणि शिवसेनेची काय चर्चा चालू आहे हे तुम्ही मला विचारलं तर मी ते सांगितलं.
काय कुठल्या लेवलला आली चर्चा? म्हणजे
मी सांगितलं ना, आमचे दादा उदय सामंत, नीलमताई, देवेंद्रजी आणि शिंदे साहेब हे सगळे मिळून त्याच्यावरती निर्णय करतील.
अण्णा, तुम्ही जिल्ह्याचे प्रमुख आहात, तुम्ही फक्त पुण्याचं सांगताय, पिंपरी चिंचवडमध्ये पण युती तुटलेली आहे, ती तर कुठली एक जागा होती काय?
नाही, तिथे सुद्धा मी तुम्हाला सांगतो की पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन्ही ठिकाणी युती राहावी हीच भूमिका आमची पहिल्या दिवसापासून आहे. ठीक आहे, आता जागा किती काय याच्यावरती मतमतांतर असू शकतं, त्यांचं म्हणणं आमचं म्हणणं, पण शेवटी नेते जे निर्णय घेतील ते आम्हाला सगळ्यांना मान्य आहे. म्हणून आता देवेंद्रजी आणि शिंदे साहेबांच्या स्तरावरती तो निर्णय होईल.
दादा, मग स्थानिक स्थानिक नेते कुठं
स्पेसिफिक पिंपरी चिंचवडचा काय विचार?
दोन्हींचं एकच आहे.
अण्णा, स्थानिक नेते कुठं कमी पडले का? कारण महिनाभरापासून म्हणणार होता तुम्ही युती करतो, युती होईल, युती होईल, शेवटपर्यंत युती झाली नाही. आता तुम्ही म्हणताय की हा वरिष्ठ पातळीवर निर्णय होईल.
नाही, मुळामध्ये
म्हणजे स्थानिक नेते ज्यांच्यावर जबाबदारी होती, तुम्ही असाल किंवा अजून, हे कुठं कमी पडले का? हा चर्चेत
युती करायचा निर्णय हा वरनं येतो, आम्ही खाली कार्यकर्ते म्हणून त्याच्यावरती प्राथमिक चर्चा करतो. आमच्यामध्ये एकमत झालं तर चांगलंच आहे, पण आमच्यामध्ये एकमत नाही झालं, शेवटी लोकशाही आहे, प्रत्येकाला आपापलं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे. त्यामुळे शिवसेनेच्या नेत्यांना त्यांचं म्हणणं मांडण्याचा अधिकार होता, आमचे नेते जे आहेत त्यांनी आमचं म्हणणं मांडलं, त्यामुळे एकमत झालं नाही म्हणून पुन्हा वर गेलंय, एवढंच त्याच्यामध्ये.
अण्णा, त्यांनी 150 ठिकाणी जवळपास सांगतायत की आम्ही एबी फॉर्म दिले, म्हणजे त्यांच्या मनात आहे का नाही युती करणं, ह्याच्यातनं काय तुम्हाला स्पष्टता मिळते?
नाही, आम्ही शेवटच्या दिवसापर्यंत सकारात्मक दृष्टीनंच याच्यामध्ये विचार केला, प्रयत्नही केला, पण मला असं वाटतं त्यांनी इतके फॉर्म का दिले हा मलाही प्रश्न आहे.
आता
जागा 15 ते 25 या दरम्यान सुरू असताना तुम्ही म्हणाला तसं जर 150 फॉर्म दिले असतील तर मला थोडंसं शंका वाटते.
ते नेत्यांबरोबर चर्चा करताय, ते तुम्हाला अंधारात ठेवतायत का? ज्या नेत्यांबरोबर तुमची चर्चा चालू आहे, उदय सामंत वगैरे नाव घेतील तुम्ही, फॉर्म तर पक्षाकडून वरिष्ठ लेवलवरूनच आलेले आहेत, म्हणजे त्यांनी ठरवूनच आणले की काय?
मला वाटतं उद्या चित्र स्पष्ट होईल. उद्या माघारीचा शेवटचा दिवस आहे, उद्या माघारीचा शेवटचा दिवस आहे.
युतीचं मारेकरी कोण?
मला असं वाटतं की उद्या त्याच्यावरती नक्की काय निर्णय झाला तो समजेल.
पण तुम्ही किती जागा मागं घेणार आहात, 25 का 15?
आम्ही 16 जागा म्हणत होतो, ते 25 म्हणत होते. आता त्याच्यामध्ये एकमत जर झालं तर विषय संपून जाईल.
तुम्ही माघारी घेणार
नाही, तुम्ही तुमच्या जागा किती आहेत?
तुमचं फॉर्म्युला काय आहे?
तुम्ही किती जागेवर ठाम आहात? शेवटी काय ठरलं, इतक्या जागा द्यायच्या?
शेवटी बघा, स्थानिक पातळीवरती जे युनिट आहे शिवसेनेचं आणि आमचं, त्याच्यामध्ये काही 7-8 जागांचा फरक आहे. वरती नेत्यांनी सांगितल्यानंतर तोही संपून जाईल.
आणि थोडा हायपोथेटिकल विचार, समजा युती झाली, आपण गृहीत धरू, मग हे एबी फॉर्म दिलेले मागं कसे घेणार?
शिवसेनेचे नेते त्यांचे फॉर्म मागे घ्यायचा प्रयत्न करतील, आमचे नेते आमचे फॉर्म मागे घ्यायचा प्रयत्न करतील.
काही गायब झाले निम्मे.
उद्याचं उद्या, भविष्य आज कोण सांगणार?
आपण रिपाईला किती जागा सोडलेल्या आहेत आणि
RPIला आमच्या 8 जागा सोडलेल्या आहेत आणि आमच्यामध्ये पूर्णपणे एकमत झालेलं आहे.
रिपाईनं भाजप कार्यालयासमोर आंदोलन केलं की त्यांचेच कार्यकर्ते आमच्या नावाने उभा केले म्हणून.
मला असं वाटतं की परशुराम वाडेकर आमचे नाहीत, मला वाटतं बाळासाहेब जानराव आमचे नाहीत, मला असं वाटतं की याच्यामध्ये जे जे लोक, अशोक शिरोळे आमचे नाहीत. एक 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 हा RPIचा अंतर्गत विषय आहे. मला असं वाटतं की त्यांनी त्यांच्यात बसलं पाहिजे. आता उद्या आमच्यातलं कोणीतरी उठून काय RPI किंवा शिवसेनेदारात थोडीच बसणार आहे, त्यामुळे हा त्यांनी RPIने अंतर्गत त्यांच्या त्यांच्यात बसून संपवायचा विषय
कांबळे म्हणून कोण तर ते तुमच्या आहेत आमच्या कांबळे कांबळे.
झालं, तो विषय आज संपला.
अण्णा, तुमच्या पक्षाकडून रोहिदास चोरगे हे जे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत, त्यांच्या पत्नींना उमेदवारी देण्यात आली. इतरही पक्षांकडून, राष्ट्रवादीकडून आंदेकरांना जे हत्येच्या आरोपामध्ये आहेत किंवा बापू नायक, तर ह्या अशा उमेदवारी देण्यामुळं तुम्ही पक्ष पुण्यातली गुन्हेगारी आणखी वाढवताय.
नाही, मला असं वाटतं त्या ज्या चोरगे आहेत, प्रतिभा चोरगे, आंबेगाव त्या ठिकाणी राहणाऱ्या आहेत, गेले अनेक दिवस अनेक वर्ष त्या स्वतः एका सामाजिक कामात काम करतात. आता या पार्श्वभूमीवरती तुम्ही म्हणाल की मग हे आणि ते वेगळे कसं, तर मला असं वाटतं की ज्या वेळेला माननीय पालकमंत्री बोलतात की या शहरातले गुन्हेगारी संपली पाहिजे, कोयता गँग संपली पाहिजे, आणि दुसऱ्या बाजूला पुण्याच्या पूर्वेपासून पश्चिमेपासून दक्षिणेपर्यंत त्यांची उमेदवाराची यादी पाहिल्यानंतर सरसकट आपल्याला दिसतं की हे कुठल्या तत्वात बसतं हे मला माहीत नाही. नक्कीच मला असं वाटतं की शेवटी राजकारण्यांनी, सत्ताधाऱ्यांनी या शहराच्या कायदा सुव्यवस्था सांभाळण्याची जबाबदारी स्वतः पहिली आमची आहे आणि त्यामुळे खरं तर कोण कोणाला दिली आहे तुम्ही नीट तपासा. या चोरगेबाई कुठेही कशात त्यांचा स्वतःचा कधी संबंध नाही, पण तुम्ही बाकी AB form दिलेले उमेदवार बघा.
नाही नाही, त्यांनी दिले म्हणून
म्हणून मला असं वाटतं की ही जबाबदारी सगळ्यांची आहे.
नाही, त्यांनी दिले म्हणून तुम्ही दिले म्हणजे तुम्ही म्हटलं की त्यांनी त्यांची यादी बघा, त्यांच्यामध्ये तर खूप आहेत, बापू नायक, आंदेकर.
अजिबात नाही, अजिबात नाही. मला त्या चोरगेंची पार्श्वभूमी मला माहिती नाही आणि कदाचित ते असेल तर त्याचा विचार होईल.
नाही, चोरगेंची पार्श्वभूमी सगळ्यांना ठाऊक आहे, हत्या आणखी काही गुन्हे त्यांच्यावरती प्रलंबित आहेत.
शहरात
एक नाही, शहरामध्ये आहेत. म्हणजे एक जो आता 2008चा जो आहे तो ऍक्विटल आहे, पण बाकीचे फायरिंगचा आहे किंवा बाकीचे हत्येचे आहेत, प्रलंबित आहेत. आपल्याला त्याच्यामुळे
मी माहिती, आम्ही पण ती माहिती घेऊ, पण मला असं वाटतं की हा विचार सगळ्यांनीच केला पाहिजे.
अण्णा एवढं मुलाखत घेतलं, मग त्यावेळेस चोरग्यांचं ही पार्श्वभूमी लक्षात नाही आली का? म्हणजे
नाही, आत्ता हा विषय आला, आत्ता विषय आला समोर, आत्ता विषय आला तो.
नाही, गुन्हेगारी पार्श्वभूमी गुन्हे मागच दाखल झाले.
मागच्या निवडणुकीमध्ये बापू नायरच्या आईला निवडणूक उमेदवारी दिली होती.
नाही नाही नाही, मला आठवत नाही. नाही दिली नव्हती. नाही नाही नव्हती,
सुरुवात अजितदादांनी केली त्यामुळे आपल्याला द्यावं लागेल.
अजिबात नाही, आम्ही दिलेलीच नाहीये.
तुमच्या सर्वेमध्ये ते चांगले म्हणूनच आले असेल ना?
कुठलं सर्वेमध्ये जे जे उमेदवार चांगले म्हणून आले त्यांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे.
त्यात गुन्हेगारीचं काही नव्हतं ना?
होतं ना, 100% होतं. आम्हाला दाखवा यादी आमची.
नाही, मग अजित पवारांची उमेदवार गुन्हेगार आहे, त्याच्यामुळे गुन्हेगारी वाढणार आहे. म्हणजे त्यांचे उमेदवार
100%, 100%,
आंदेकर झाले किंवा बापू नायर झाले, आपल्याला आक्षेप आहे त्या उमेदवारीबद्दल त्यांच्या.
100%. नाही, आज पुणेकरांना राहणार आहे, शेवटी पुणेकरांच्या समोर हे सगळं जाणार आहे. कोण काय करतं हे पुणेकर बघतायत.
तुमचा मुद्दा काय निवडणुकीचा?
म्हणजे अजितदादांमुळे गुन्हेगारी
आमचा मुद्दा हाच आहे, आम्ही सांगितलं की आम्ही विकासाला घेऊन सोबत काम करतोय.
सांगितलं मगाशी.
विकास गेल्या 5 वर्ष महापालिकेत केलेलं काम गेल्या 11 वर्षात केंद्र सरकार आणि राज्य सरकार म्हणून पुण्यासाठी जे काही या दोन्ही सरकारने दिलेलं योगदान किंवा पुण्यासाठी केलेलं काम विकासाच्या जोरावरती 100% पुणेकर आम्हाला साथ देतील. धन्यवाद.
नाही, अजित पवार यांनी गुन्हेगारांना
झाला ना तो मुद्दा, झाला आता मुद्दा आता पुढचा आहे, मुद्दा पुढचा.
उमेदवारी दिल्यामुळं गुन्हेगारी वाढेल असं स्पष्ट.
अण्णा, मागच्या 6 महिन्यापासून कोथरूडमध्ये ज्या गुन्हेगारीची चर्चा सुरू होती, गजा मारणे यांची पत्नी जयश्री मारणे, त्यांना देखील राष्ट्रवादीने उमेदवारी दिली.
मी तेच म्हणतो, पुणेकर बघतायत.
आपण पाहिलं असेल, तुम्ही स्वतः पोलीस आयुक्तांना बोलला होता गजानन मारणे यांच्यावर कारवाई करण्यात.
मी तेच सांगतो, पुणेकर पाहतायत. पुणेकर मला असं वाटतं मतपेटीतून याचं उत्तर देतील.
हा मुद्दा तुम्ही मोठा करणार का इलेक्शन मध्ये?
उमेदवारीचा बराच विषय झाला, तर ते खूप सगळी त्यांची आधीची वक्तव्य किंवा आधी त्यांनी भूमिका जी घेतली होती त्यामुळे त्यांना माघार घ्यायला लावली का?
अजित पवारांनी दिलेल्या गुन्हेगारी पार्श्वभूमीवर मुद्दा मोठा करणार का?
नाही, तिथे सुद्धा आमच्याकडे खूप स्पर्धा होती, खूप इच्छुक होते आणि त्याच्यामध्ये शेवटी 2-3 ठिकाणी हा प्रसंग आला की आम्ही 2-3 ठिकाणी उमेदवार बदलले, त्यातलाच तो एक प्रकार आहे.
नाही, पण कशामुळे?
कार्यकर्त्यांमध्ये थोडा असंतोष होता. कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं की सगळ्यांनी मिळून आम्ही विचार केला की ते आम्हाला नको, आमच्यातले कुणालाही द्या.
वक्तव्यामुळे अधिक
चला एक कोणीतरी शेवटचं झालं आता योगेश.
त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी एक वक्तव्य केलं.
खराब गटाचे जे उमेदवार आहेत आमच्या नाही आहेत अशा पद्धतीचं अजित पवारांचं म्हणणं आहे.
कोण कोण? हा,
अजितदादांना असं विचारलं गेलं तर त्यांचं म्हणणं आहे की खराब गटाचे जे उमेदवार आहेत,
कोण? सचिन का?
गुन्हेगारी आंदेकर वगैरे.
गुन्हेगार जे आहेत त्यांच्यावरती ढकलले, पण चिन्ह त्यांचं घड्याळ असणार आहे.
भाजपकडनं आले.
आता हे माझ्यापेक्षा तेच सांगू शकतील योग्य. धन्यवाद.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.